विक्रमगड विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार सुनील भुसारा यांचा धक्कादायक असा पराभव झालेला आहे. तिथे भाजपाचे हरिश्चंद्र भोये हे 41,408 मताने विजयी झालेले आहेत. त्यांना एकूण 1,14,514 मतं मिळाली, तर सुनील भुसारा यांना 73,106 मतं मिळाली. इथे बंडखोरी केलेले प्रकाश निकम हे अवघ्या 32,568 मतांवरच तिसऱ्या क्रमांकावर राहिले. बाकीचे जे उमेदवार होते त्यांना खूप कमी मतं मिळालेली आहेत. म्हणजे आपण जर बघितलं तर आकाश शिंदे 6,561, भालचंद्र मोरगा 5,060, सचिन शिंगडा, इथे जे माजी खासदार दामू शिंगडा यांचे चिरंजीव होते सचिन शिंगडा, ते मनसेमधून उभे होते, त्यांना अवघी 4,619 मतं मिळालेली आहेत. मोहन गुये यांना 2,495, आदिनाथ भावर यांना 2,031, हेमंत खुताडे यांना 1,253, शैलेश हडबल यांना 1,104, तर काशीनाथ पागी यांना 916 मतं मिळालेली आहेत. नोटाला मात्र 4,585 मतं मिळाली आहेत. म्हणजे एकूण जे 6 उमेदवार होते त्या 6 उमेदवारांपेक्षा जास्त नोटाला मतं मिळालेली आहेत. म्हणजे नोटापेक्षा कमी मतं ही अपक्षांना मिळालेली आहेत. इथे हरिश्चंद्र भोये जे विजयी झालेले आहेत ते भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते. 2004 ला ते निवडणुकीला उभे होते, त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर सलग 3 वेळा त्यांना तिकीट दिलं गेलं नव्हतं. यावेळेस मात्र त्यांना तिकीट दिलं आणि ते चांगल्या मतांच्या फरकाने विजयी झालेले आहेत. इथे भाजपने आपला गड राखण्यात यश मिळवलं.